नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS MARATHIच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
महाराष्ट्र मेडिकल कौन्सिल अंतर्गत होमिओपॅथिक डॉक्टरांची नोंदणी करण्याच्या निर्णयामुळे सार्वजनिक आरोग्याला गंभीर धोका निर्माण झाल्यामुळे हा निर्णय रद्द करण्यासाठी निवेदन. होमिओपॅथिक चिकित्सक त्यांच्या स्वतःच्या कौन्सिल अंतर्गत राहतील आणि त्यांना MSc अंतर्गत नोंदणी करण्याची परवानगी नाही याची खात्री करणे. जर हे अयशस्वी झाले तर महाराष्ट्रातील हजारो आधुनिक वैद्यकीय व्यावसायिकांना वैद्यकीय व्यवसायाचे पावित्र्य राखण्यासाठी आणि सार्वजनिक आरोग्याचे रक्षण करण्यासाठी लोकशाही निषेध, धरणे आणि आंदोलने सुरू करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. ही अधिसूचना मागे घेण्यात यावी यासाठी प्राथमिक तत्वावर आज नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर व महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात आले. जर ही अधिसूचना मागे घेतली नाही तर आम्हाला 11 जुलै रोजी सकाळी 8 ते दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजेपर्यंत 24 तासांसाठी सर्व आरोग्य सेवा जीवघेण्या आणीबाणी वगळता बंद करण्यास भाग पाडले जाईल. वैद्यकीय नीतिमत्ता, व्यावसायिक मानके आणि सार्वजनिक सुरक्षिततेसाठीच्या हितासाठी तुम्ही योग्य आणि वेळेवर निर्णय घ्याल अशी आम्हाला प्राथमिक आशा आहे, असे डॉक्टरांनी आज आंदोलनादरम्यान सांगितले.
भारतामध्ये म्हणजे देशामध्ये किंवा राज्यामध्ये वैद्यकीय क्षेत्रामध्ये चार पॅथी असतात. एक मॉडर्न मेडिसिन किंवा ॲलोपॅथी, ज्याचे आम्ही डॉक्टर्स आहोत. दुसरी असते आयुर्वेदाची, जी भारतीय मूल पद्धती आहे. तिसरी असते होमिओपॅथी, चौथी असते युनानी आणि पाचवी पद्धती जरी नसली तरी एक उपचार पद्धती आहे, ती असते दंतरोग म्हणजे डेंटल. अपेक्षा अशी आहे की ज्या ज्या वेळेस या पॅथी निर्माण झाल्या त्या एका सिद्धांतावर निर्माण झाल्या, म्हणजे रुग्णाचे उपचार करत असताना त्या सिद्धांताचा उपयोग त्या त्या पॅथीच्या डॉक्टरांनी रुग्ण सेवेमध्ये केला पाहिजे, हा त्याच्या पाठीमागचा प्रमुख उद्देश होता. त्या पॅथी वेगवेगळ्या का निर्माण झाल्या, तर एखादा आजार एखाद्या पॅथीनं जर बरा होत नसेल तर त्याला दुसऱ्या पॅथीची मात्रा लागू पडते का, की जेणेकरून रुग्णहित जपल्या जावं आणि त्याचा जास्तीत जास्त रुग्णांना फायदा व्हावा. मग याचं नियमन करण्यासाठी प्रत्येक पॅथीची एक कौन्सिल असते. म्हणजे ॲलोपॅथीचं नियमन करण्यासाठी महाराष्ट्र मेडिकल कौन्सिल आहे, होमिओपॅथीचं नियमन करण्यासाठी होमिओपॅथी कौन्सिल आहे, आयुर्वेदाचं कौन्सिल करण्यासाठी आयुर्वेदाचा उपचार पद्धतीचं नियमन करण्यासाठी आयुर्वेदाची कौन्सिल आहे आणि पॅरामेडिकल कौन्सिल आहे. तर मेन उद्देश हा आहे की जे शिक्षण तुम्ही घेणार आहात त्या त्या शिक्षणाचा फायदा रुग्णाला त्याच पद्धतीने झाला पाहिजे. जर समजा एखादा आपला टांगा चालवणारा असेल, जर समजा तुम्ही त्याला वैमानिक बनवलं तर तो त्या वैमानिक पदाला न्याय देऊ शकणार नाही. म्हणून ज्या पद्धतीचं शिक्षण घेतलं त्याच पद्धतीचे उपचार केले पाहिजे. महाराष्ट्र शासनाने काय केलेलं आहे, होमिओपॅथी डॉक्टरांना एका वर्षाचा कोर्स घेऊन त्याच्यामध्ये मला असं वाटतं की महिन्यातून एक का दोन काय एक विषय फार्मॅकॉलॉजीचा शिकवला आणि महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलचं रजिस्ट्रेशन दिलं आणि त्यांना ची प्रॅक्टिस करण्याची पूर्ण मुभा देऊन टाकली. याच्यामुळं आमच्या डॉक्टरांवर काय परिणाम होईल काय नाही ते बाजूला ठेवा, पण त्याचा परिणाम रुग्णांच्या उपचारांवर होईल. समजा मॉडर्न मेडिसिनचे किंवा ॲलोपॅथीचे डॉक्टर MBBS होतात, त्याच्यानंतर MDMS होतात, MDMSच्या नंतर MCH DM होतात, म्हणजे 12 ते 15 वर्षाचा कालावधी त्याच्यामध्ये घालतात आणि ती उपचार पद्धती अतिशय काय म्हणतो त्याला प्युअर प्युअर प्युरेस्ट होऊन जाते, म्हणजे चांगल्या पद्धतीची होत राहते आणि रुग्णाचे उपचारही चांगल्या पद्धतीचे होतात. जर असं व्हायला लागलं की आपण एका वर्षामध्ये तर तिथल्या औषधं जर सगळे शिकून घ्यायला लागलो आणि रुग्णांचे उपचार करायला लागलो तर त्याचा सगळ्यात मोठा नुकसान हे रुग्णांच्या सेवेसाठी होणार आहे किंवा रुग्णांना होणार आहे. ज्यावेळेस एखादा डॉक्टर DM, MCH, MD, MS होतो त्यावेळेस त्या प्रत्येक औषधाचं कशा पद्धतीनं आपण युटिलायझेशन करावं किंवा रुग्णांच्या उपचारामध्ये कसा फायदा करावा, त्याचा डोस काय असावा, दोन औषधं जर एकत्र केले तर ते औषधं कशा पद्धतीने वापरले पाहिजे, त्याचे ॲडव्हर्स इफेक्ट्स काय होतात, याचं सगळं ज्ञान आपल्याला एका वर्षामध्ये मिळू शकत नाही. सरकारकडे मागणी आहे की होमिओपॅथीच्या डॉक्टरांना त्यांची स्वतःची कौन्सिल आहे, त्याच कौन्सिलमध्ये त्यांचं रजिस्ट्रेशन वर्षानुवर्ष झालेलं आहे, म्हणून त्यांचं रजिस्ट्रेशन तिथंच ठेवावं होमिओपॅथी कौन्सिलमध्ये, त्यांना महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलमध्ये रजिस्ट्रेशन देऊ नये, कारण त्याच्यामुळं रुग्णांचं फार मोठ्या प्रमाणावर नुकसान होणार आहे.
मी IMA अध्यक्ष नांदेडचा आहे. आजचा इथे जमण्याचा प्रमुख उद्देश हा आहे की सरकारनं 30 जून 2025 रोजी एक नोटिफिकेशन काढलं महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलनं, parallel entry for registration of BHMS doctors. आमचं असं मत आहे की होमिओपॅथी डॉक्टरांची वेगळी काउन्सिल आहे आणि ती त्यांची रेग्युलेटरी बॉडी आहे आणि त्यामध्ये त्यांची नोंदणी व्हावी आणि त्यांचा कार्यभार त्यामधूनच व्हावा. आमच्या काउन्सिलमध्ये त्यांचं रेग्युलेशन होता कामा नये. आमचं असं मत आहे, रुग्ण हेतू लक्षात ठेवून ज्या विषयामध्ये जो डॉक्टर तज्ज्ञ आहे, जी पॅथी तज्ज्ञ आहे, आयुर्वेद असो, होमिओपॅथी असो किंवा ॲलोपॅथी असो किंवा डेंटिस्ट्री असो, त्या लोकांनी त्या क्षेत्राचं काम करावं. हे म्हणजे हेलिकॉप्टरच्या वैमानिकाला सुपरसॉनिक फायटर जेट चालवण्यासारखं किंवा तहसीलदाराला एक महिना ट्रेनिंग देऊन IASचं प्रमोशन दिल्यासारखं आहे. जनहित लक्षात घेता ही अतिशय चुकीचा निर्णय आम्हाला वाटतो आणि त्या संदर्भामध्ये आम्ही आज एज्युकेशन करण्यासाठी आणि निवेदन देण्यासाठी कलेक्टर साहेबांकडे आलो आणि यानंतर आमच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर आपल्याला प्रेस नोट देण्यात येईल. त्यामध्ये आमचे पुढचे कार्यक्रम आम्ही निश्चित केलेले आहेत. येत्या काळामध्ये आम्ही एक दिवसाची टोकन स्ट्राईक असेल किंवा इंडेफिनेट स्ट्राईक असेल, ह्या गोष्टी करण्याचा मानस आम्ही ठेवलेला आहे. ते आंदोलन आमचं राज्यव्यापी असेल आणि आमची कामना आहे सरकारनं हा निर्णय मागे घ्यावा.